पंचनामा सर्वसामान्य जनतेचा बुलंदावा जिल्हा पोलीस दलातर्फे आयोजित मिशन सक्षम दोन पॉईंट शून्य कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा संपन्न सोशल द्वारे तरुणांना रोजगाराची संधी मिळून सक्षम बनविण्यासाठीचा उपक्रम कार्यक्रमाला तरुणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद नंदुरबार जिल्ह्यातील तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी या उद्देशाने जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्या संकल्पनेतून नंदुरबार जिल्हा पोलीस दल व प्रथम या संस्थेच्या संयुक्त विद्यमाने मिशन सक्षम या उपक्रमाची जानेवारी दोन मध्ये सुरुवात करण्यात आली सुरुवातीला या उपक्रमात दोनशे तरुणांनी सहभाग घेऊन आपले प्रशिक्षण पूर्ण केले होते त्यांना प्रमाणपत्र देऊन रोजगाराची संधी मिळाली होती त्याच धर्तीवर आज रोजी जिल्हा पोलीस मुख्यालय येथे मिशन सक्षम दोन पॉईंट शून्य कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण यांच्या हस्ते करण्यात आले बोलताना पोलिस अधीक्षकांनी उपस्थित तरुणांना मिशन सक्षम या उपक्रमाबाबत सविस्तर माहिती देऊन संस्थेच्या मार्फतीने घेण्यात येणाऱ्या प्रशिक्षणाबाबत अवगत केले तसेच जिल्ह्याबाहेर मुंबई पुणे येथे प्रशिक्षण घेतल्याने नवनवीन तंत्रज्ञान आत्मसात करता येईल व प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर प्रशिक्षणार्थीच्या भविष्यात कसे अमूलाग्र बदल घडतात त्याबाबत त्यांना प्रेरित केले तसेच जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये घेण्यात आलेल्या उपक्रमावेळी प्रशिक्षण पूर्ण करून आपली रोजगाराची संधी मिळविणाऱ्या तरुणांचा यावेळी सत्कार व कौतुक देखील पोलीस अधीक्षकांनी केला यावेळी उपस्थित तरुणांनी आपले मनोगत व्यक्त करत जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्तेस व सक्षम या संस्थेचे संचालक शिवाजी कदम यांचे आभार मानले प्रथम या संस्थेचे संचालक शिवाजी कदम यांनी तरुणांना मार्गदर्शन करीत संस्थेमार्फत घेण्यात येणाऱ्या विविध प्रकारचे रोजगार संदर्भात 45 दिवसाचे प्रशिक्षण दिले जाणार असल्याचे सांगितले तसेच सदर प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर उमेदवारांना एन एस डी सी आणि शासकीय असे प्रमाणपत्र दिले जाईल रोजगाराची संधी देखील उपलब्ध करून दिली जाणार असल्याबाबत त्यांनी सांगितले सदर कार्यक्रमावेळी मुसळधार पाऊस सुरू असताना सुद्धा तब्बल तीनशे सात तरुणांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला कार्यक्रमावेळी पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे प्रथम या शैक्षणिक संस्थेचे संचालक शिवाजी कदम उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार संजय महाजन स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री हेमंत पाटील तसेच जिल्ह्यातील पोलीस ठाण्यांचे प्रभारी अधिकारी व इतर शाखांचे प्रभारी अधिकारी व अमलदार उपस्थित होते विसरवाडीहून हो समीर पठाण नमस्कार मी श्रवणंत एस पोलीस अधीक्षक नंदुरबार आज मिशन सक्षम या उपक्रमाअंतर्गत आपण कम्युनिटी पुलिसिंग पुलिसिंगच्या अंतर्गत आपण घेत असलेला हा उपक्रमात मोठ्या प्रमाणात नंदुरबारचे जे बेरोजगार आणि कमी कौशल्य असणारे जे युवा आहेत ते इथे हजर झाले त्यांना प्रथम एज्युकेशन फाउंडेशनच्या माध्यमातून आपण त्यांच्या कौशल्य प्रशिक्षण पंचेचाळीस दिवसाच्या निवासी फ्री रेसिडेन्शियल फॉर्टी फाय आपण ट्रेनिंग त्यांच्या मार्फतीने त्यांच्यात घेणार आहोत यानंतर त्यांच्या प्रशिक्षणानंतर त्यांना वेगवेगळे कोर्सेसमध्ये सर्टिफिकेट त्याचबरोबर कॅम्पस प्लेसमेंटची एक संधी आहे या उपक्रम आपण वर्ष चालू ठेवणार टप्प्याटप्प्यात हा दुसरा टप्पा आहे मला सर्व नंदुरबारचे जे युवा आहेत त्यांना आग्रह करायचा आहे की आपण नक्की हा संधीचा एक फायदा घ्या यामध्ये एक सिस्टमॅटिक पद्धतीने मॉडर्न डे स्टेट ऑफ द आर्ट टेक्नॉलॉजीचे प्रत्येक कोर्समध्ये ट्रेनिंग राहील आणि त्या ट्रेनिंग केल्यानंतर त्यांचे असेसमेंट आणि त्यांना कॅम्पस प्लेसमेंटची एक संधी उपलब्ध राहील प्रथम एज्युकेशन फाउंडेशनचे जे वेगवेगळे ट्रेनिंग सेंटर्स आहे तिथे हा ट्रेनिंग होणार आहे तर तिथे महाराष्ट्रातील वेगवेगळे वे जिल्ह्यातून येणारे सर्व कँडिडेट्ससोबत या कॅन्डिडेटचंसुद्धा इंटरॅक्शन होणार आहे त्यातून एक मोठ्या प्रमाणात एक चांगलं सोशल नेटवर्क आणि चांगला एक्सचेंज ऑफ आयडियाज आणि इन्फॉर्मेशन होण्याची शक्यता असते त्याचबरोबर प्रथम एज्युकेशन फाउंडेशनचे जे मेंटॉर्स आहेत त्यांचे माध्यमातून हा सर्व युवांना एक चांगली प्रशिक्षण आणि चांगला त्यांच्या सॉफ्टस्किल त्याचबरोबर त्याचबरोबर त्यांची जे कोर्स स्किल आहे त्यामध्ये त्यांचा एन्हॅन्समेंट होऊ शकतो आ, मी पुन्हा एकदा सर्व ना युवांना आवाहन करतो की आपण हा संधीचा नक्की फायदा घ्या आणि आपले लाईफमध्ये चांगला एक मुकाम हासिल करा थँक्यू जे